दर्शक हो नमस्कार. आज सत्तावीस जुलै रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट देत असताना आम्हाला खूप आनंद होतोय, कारण उजनी धरण मागील दीड महिन्यामध्ये जवळपास मायनस स्थितीमध्ये होतं, परंतु पुणे जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसानं ते काल सकाळी साडेनऊ वाजता प्लसमध्ये आले आणि आज सकाळी सहा वाजता उजनी अपडेट जवळपास पंचवीशीकडे वाटचाल करत आहे. आज सकाळी उजनी धरणाची परिस्थिती पाहिली तर दौंडचा जो विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग हा सत्याऐंशी हजार सातशे चौसष्ट क्युसेक्स इतका विसर्ग झाला आहे की जो रात्रीपासून थोडा कमी झाला आहे. मात्र उजनी धरणाची जर टक्केवारी पाहायला गेलं तर ती उजनी धरणाची टक्केवारी ही तेवीस पॉईंट पन्नास टक्के इतकं उजनी धरण आज सकाळी सहा वाजताच्या स्थितीला भरलं आहे. काल रात्रीपासून दौंडचा विसर्ग जरी कमी होत असला तरीसुद्धा उजनी धरणाची टक्केवारी प्लसमधली ती सातत्यानं वाढलेली दिसते आपल्याला. काल आपण सायंकाळी सहा वाजता जी उजनीची स्थिती पाहिली तर दौंडचा जो विसर्ग होता तो दौंडचा विसर्ग एक लाख पासष्ट हजार तीनशे सत्याहत्तर क्युसेक्स होता. त्यावेळेस धरणाची परिस्थिती ही दहा पॉईंट सदुसष्ट टक्के इतकं होतं. रात्री बारा वाजता उजनी धरणामध्ये सुद्धा जो विसर्ग होता तो दौंडचा कमी झाला, तो एक लाख तेवीस हजार झाला. मात्र उजनी धरणाची टक्केवारी हे सतरा टक्के उजनी धरण भरलं होतं. मात्र आज सकाळी सहा वाजता दौंडचा जो विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग हा सत्याऐंशी हजार सातशे चौसष्ट क्युसेक झाला आहे आणि धरणाची टक्केवारी ही तेवीस पॉईंट पन्नास टक्के इतकं धरण भरलं. मी धरण आता पंचवीशीकडं वाटचाल करायला लागले. धरणावरती जर आपण पाऊस बघितला तर तीन पॉईंट धरणावरती बाष्पीभवन पाहिलं तर ते तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकं बाष्पीभवन झाले. धरणावरती पाऊस नाही, परंतु एकूण हंगामातला पाऊस बघितला तर दोनशे सत्तर मिलीमीटर इतका पाऊस या ठिकाणी धरणावर झाला आहे. धरणाची सध्याची पाणीपातळी जर पाहिली आपण तर ते बारा पॉईंट एकोणसाठ टी एम सी हे धरण आता प्लसमधले आहे. त्यामुळं उजनी धरणाचे जे काही अपडेट आहेत त्या अपडेट तुम्ही पाहण्यासाठी आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.